नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो हिरापूरमध्ये. मित्रांनो, आजचा हिरापूरचा लाईव्ह बाजार भाव दाखवणार आहे. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर जर नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूला जे बेल आयकन आहे ते देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचं आहे आणि व्हिडिओ लाईक करायचे, चांगल्या चांगल्या कमेंट देखील टाकायला विसरायचे नाही. आज आपण सुधाकर नागरगोजे यांची दावण बघत आहेत. तर काय सांगितली या बैलांची किंमत वगैरे?
1,20,000.
1,20,000. दोन्ही वर्षाचे आहेत, जुळक
गॅरंटेड टायरची.
टायरची गॅरंटेड आहेत. तर पाहता मित्रांनो, 1,20,000 आहे सांगायला, व्यवहारात किंमत कमी जास्त होऊन जाईल. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. ही जोडी बिले टॉप आहे. ते कसे सहा सहा आहेत का कडी दातावर? सहा सहा दात आहेत. तर पाहता मित्रांनो, सहा सहा दात आहेत, सहा सहा दात आहेत मित्रांनो. आणि जुपणी जपणी गॅरंटीड आहेत.
गॅरंटी.
तर पाहता मित्रांनो, गॅरंटीड आहेत झुपायच्या, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. नाव ना सोड बरं ही जोड, हे मधले कोशे. पाहता मित्रांनो, जबरदस्त तब्येतीत बैलांना. हे पहा, हा तमाशा बघायचं. हे बघा काय तब्येत आहे मित्रांनो, चेंडूनी जाईत नसते फुगलेली बैल. त्या बघा, नंबर 1 दिसतेत बैल. 5-10 वर्ष टेन्शनच नाही मित्रांनो ही बैल जर घेतले तर, कारण की सहा दात आहेत आणि जुपणीचे पक्के आहेत, त्याच्यामुळं अडचण नाही.
अवता बिवताची सारी बोली म्हणा.
आवता बिवता सगळी बोलीत आहेत मित्रांनो, तुम्हाला सगळी बोली भेटली जाईल. त्यांचं वाण बघून ठरवू नका की हे चलते न चलते, सगळ्या बोलीत तुम्हाला बैल दिले जातील, काही अडचण नाही. काय यांची किंमत सांगायला?
1,71,000.
1,71,000. तर पाहताय मित्रांनो, 1,71,000 सांगाय किंमत आहे.
हॅलो. गरीब एकदम.
गरीब आहेत एकदम, मारायचं वगैरे काही टेन्शन नाही. तर पाहताय मित्रांनो, मारायचं वगैरे काही टेन्शन नाही, एकदम गरीब आहेत. 1,71,000 सांगाय, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. या सुट्ट्या खोंडाचे
सहा दाती.
6 दात आहे. ह्याचे काय सांगितले?
75.
75,000. तर पाहताय मित्रांनो, 6 दात आहे, 75,000 सांगाय, व्यवहारात किंमत अजून कमी जास्त होऊन जाईल. मोबाईल नंबर सांगा.
8788 821132.
हां ठीक, यांना कॉल करून मित्रांनो या बैल जोडविषयी माहिती विचारू शकता.
9:30 लागू नाही.
नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे मित्रांनो हिरापूरमध्ये. आजचा हिरापूरचा तुम्हाला लाईव्ह बाजारभाव दाखवणार आहे. दिनांक 26/11/2024. सेम मित्रांनो आपल्या गोऱ्याने गोरा आहे, फक्त हाईटला लय मोठं आहे. आपलं बारीक पिल्लू आहे, आता 12 ते 15 महिन्याचं आहे. ते देखील विकायचं आहे मित्रांनो आपल्याला. जर कोणाला पाहिजे असेल तर मला कॉन्टॅक्ट करा. सांगाय जरी आपण 28 किंवा 30 सांगत असतो, पण काय असतं मित्रांनो, नेमकी किंमत जर सांगितली का तर शेतकरी लय पाडून मागवतो, कारण मी ते देखील करून बघितले आज. त्याच्यामुळे 2-4 हजार आपले जास्त सांगितले का मग त्यावेळेस ती योग्य किंमत लागल्या जाते त्या वासराची, कारण कोणी कमी देत नाही, कोणी असलं तरी मालाचं मोल झाल्याशिवाय कोणीच देत नाही. <clears throat> तर ते गोर देखील द्यायचे. किती दिले?
हे 1,01,000.
1,01,000. दातावर कसे ते?
चार चार आहेत
चार चार दात. झोपणी जपणे सगळ्या पक्क्या झोपणीचे.
सारे, हे सारे जुपणीचे तर टोटल गॅरंटीचे वाजता
ते पाहता मित्रांनो, चार चार दात,
बाया मान लेकराच्या हातावर गरीब आहेत तुम्ही.
सगळे गरीब आहे. 1,01,000, 1,01,000 रुपये दिले मित्रांनो. या सुट्ट्याचे काय सांगितले? 45. या मधल्या जोडीचे 1.15.
यांची 1.15.
दातावर कसे?
6-6.
6-6 दात. तर पाहता मित्रांनो, 6-6 दात, 1,15,000. हे कसे आहेत दातावर?
इकडं करते.
कडदात करते. यांची काय सांगायला आहे?
यांची 1.11.
1,11,000. त्यांचे काय सांगितले?
यांची 1.40.
हे कडदात आहेत का जोडलेले दोन्ही पार्श्व?
जुळत नेटकेच म्हणायचं.
नेटके जुळक आहेत. बर.
हा.
या मोठाल्या बैलांची यांचे काय सांगितले? 1,65,000. यांचे
यांचे 1,01,000.
1,01,000. हे गोरे कोण वाले भाईचे आहेत का? अय भाया होय. यांचे काय सांगितले?
यांचे 95.
95,000. दातावर कसे ते?
6-6.
6-6 दात. झुपणी जपणी मारायची खात्री सगळे खात्री.
सगळे सगळे खात्री.
बाया माणसाने धरू द्या, काही अडचण नाही.
हो.
सगळ्या गॅरंटी देत म्हणजे दाताला सहा सहा.
सगळ्या गॅरंटी. 7,000.
बर, हे कसे आहेत दातावर?
हे पुण्या किती कडीचे.
कडीच्या पुण्या उभी आहेत. ह्यांचे काय सांगाय?
त्यांचे सांगायला 31.
1,30,000. बर, हे पुढच्याचे काय सांगितले? 85,000. ह्यांचे काय सांगितले?
ते आणले 6,000.
सहा सहा जाते. ह्यांचे काय सांगाय?
1 5
1,05,000. ठीक आहे, कॉन्टॅक्ट नंबर सांगतो.
9309845035.
डबल सांग.
9309845035.
कोणावर? बाबूवाले का? सांगतोच. त्यांचे किती?
ठीक आहे, 55ला देऊन टाकू एक.
55. ते पलीकडचे
पलीकडचे देऊ 70ला.
70. ठीक. आता हे गावरान मोडीची वासर इथं.
त्याला कुठे घालते 50 आणि 60 हजार रुपये.
पॅक बाजार आहे, पॅक बाजार. पॅक असल्यामुळे किमती लूज येतात.
रानात गेलो 3-4 9 किती
काका काय सांगितले हो या बैलांचे? 1,10,000. दाताला 4 दात 6,000.
4 6,000.
झुपणी दोन्ही खांदी झुपणी, सगळ्या बोलीत आहेत.
सगळे दोन्ही खांदे.
आज किती कांदे होते?
6 आले.
हे सुट्टे सुट्टे आहेत का?
आणि
अच्छा अच्छा. हे अलीकडचेच काय सांगितले?
40.
पलीकडच्या वासराचे
वासराचे बी 40.
40. वासराने दात लावलाय का?
एक पाडलाय आजच होता.
आत्ता लावलाय का? झोपलेलं आहे वासरू, दोन्ही खांदी चालतंय. पाहताय मित्रांनो, गाडीला अवताला वासरू चालू आहे. जर कोणाच्या वासराला बसत असेल काकाला कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. काकाचा कॉन्टॅक्ट नंबर टाकत आहे मी. कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुमचा.
9 60 10
986010 9196.
91 96.
तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. 40,000 सांगायला आहेत, व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होऊन जाईल. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. काका काय आणलं आज? जिजा आज किती आणले? एवढेच आहेत का? तीन. पलीकडचे काय सांगितले?
हे सुट्ट्याचे त्याचे 85. बर, हे जोडीत आहेत का हे बी सुट्टे सुट्टे? हे मधल्या पांढऱ्याचे 42, काळ्याचे 30. नंबर सांगा एकदा. हा ठीक. कोणावले तरी वासरू भाई? शेतकरी कोणत्या गावचा आहे?
रोहित धानोरा.
रुई धानोरा.
रोहित धानोरा.
तालुका कोणता येतो तुम्हाला?
गेवरा तालुका, बीड, बीड जिल्हा.
दातावर कसे येतात?
4-6.
कोणता आहे 4 दात?
हो.
पांढरा 4 आहे, तो कोसा 6 दात आहे. जुपणी
जखमी दोन्ही खाली.
दोन्ही खांदी. चिमटील आहेत का आहेत अजून? अंडू येते. सोड बरं जरा त्यांना. तर पाहता मित्रांनो, शेतकऱ्याची बैल जोड आहे. आवर्जून शेतकऱ्याला कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. शेतकऱ्याचा कॉन्टॅक्ट नंबर देखील तुम्हाला देणार आहे मी. मुद्दाम सोडून दाखवत आहे तुम्हाला शेतकऱ्याची बैल जोड आहे म्हणून. व्यवस्थित दिसली पाहिजे तुम्हाला, हातापायाला फाउंडेशनला कसे आहेत कसे नाही. आणि तुम्ही ते पाहून कॉन्टॅक्ट करू शकता शेतकऱ्याला, खरेदी करू शकता. शेतकऱ्याचा तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देत आहे. बस बस बस, घे मध्ये मध्ये घे बाय, घे मध्ये. बाया काय किंमत सांगतो त्याची? 95,000 सांगायला. व्यवहारात कसे कसे होते?
व्यवहारात होतं ना.
किती 75 ला होते ना?
हा
75 ला होते ना 75 पर्यंत.
हा.
तुझा नाव आणि मोबाईल नंबर सांग.
ज्ञानेश्वर लक्ष्मण शेटे, रोहित धानोरा.
हा हा ठीक.
8668909708.
पाहता मित्रांनो, सांगाय 95 सांगतोय, परंतु 75,000 पर्यंत होईल म्हणतोय. कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. अजून त्यातून 1000 5,000 तुटते नाही, ह्याच्यापेक्षा काही जास्त तुटणार नाहीत माझ्या हिशोबाने. पाहताय अशी सध्या माल भरपूर आहे बाजारात. पुन्हा आलेत बैल चहा प्याय गेले. ओ मामो, इनके कितने पैसे बोल रहे? किसके? व्यापारी के? ये किसके? दूसरे के? गावरान में है क्या तुम्हारे? क्या बोल रहे हैं गावरान के? जोड़ी के ना ये? और उसके पहले के दूसरे के तुम्हारे? पाहता मित्रांनो, 90,000 रुपये सांगतात गावरान बैलांचे. काय सांगितले यांचे?
सांगायचं.
सांगा, कोणी बी सांगा. तर जोडीची सांगायची आणि त्याला काय 90. बर, इकडचे कोणावले ते?
त्यांचे 80.
80. नंबर सांग.
9579 6042 60.
हा ठीक. धरलेल काही कशाला?
या पोराला मध्ये
चालू सगळ्या कामात, साऱ्या कामाचे.
हा सगळ्या कामाचे.
याला घ्यायचं मध्ये.
दे दे.
ये पोरा.
तर पाहताय मित्रांनो, अशा संपूर्ण जोड आहेत.
तो म्हणला आम्हाला
पोरग म्हणतोय ब्लॉक करायला ब्लॉक. आता याला ब्लॉक माहित नाही, तवापासून आपण चॅनल चालवतो 7-8 वर्षापासून. म्हणजे ब्लॉक म्हणता येतं त्याला व्हिडिओला, पण एक सांगायचं तात्पर्य माझं. पाहताय मित्रांनो, इकडे गायाचा बाजार असतो बघा. म्हणजे लय जास्त प्रमाणात नसतात, उगाच मिक्स असतात थोड्याफार प्रमाणामध्ये. अशी बैल गाया संपूर्ण मिक्स असतात. सौदा लाईव्ह सौदा हिरापूर बैल बाजार. पाहताय मित्रांनो, लाईव्ह सौदा चालू आहे वासरांचा.
काय गिरीन ते काही म्हणते हे नाही.
चोरून आणले घरात. काय म्हणायचं ते वासरे तू किती म्हणला पण त्याच ऐक.
पैसे कम
90 म्हणलो मी.
फक्त
हा चालू आहे इकडे काम, काम बी चालू आहे हे बी चालू आहे.
असं का?
जाऊन दे.
बर बर.
दातावर कसे येते ते
दाताला नेमके जुळलेले.
नेमके जुळले.
हा
पुणे गेले समजा.
गिरायक 70ला गिरायक मागतोय, 90 सांगितलं.
शेतकरी मागत आहेत. गिरायक 70 ला मागतंय, 90 सांगितले तुम्ही. पाहता मित्रांनो,
जा ना जा पुढे जा.
शेतकरी मागत आहेत.
नंबर घ्या.
बोला ना.
99 60 93 86 80.
हा हा ठीक. तर या नंबरवर मित्रांनो कॉन्टॅक्ट करून तुम्ही ही बैल जोड खरेदी करू शकता. गाव कोणचं आहे तुम्हाला?
खडकावाडी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
खडकावाडी, तालुका घनसांगवी आता का तुमको?
हा जिल्हा जालना.
बरं बरं.
मी म्हणलो 100 रुपये
कुणाचे आहेत बैल? बैल काय सांगितले हो मामा? 85. दाताला 4-4. शेतीत झोपलेले आहेत सगळ्या. मोबाईल नंबर आहे का सांगा. 86 05 16 18 94. तर पाहता मित्रांनो, शेतकऱ्याची बैल जोडे, कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. ए गाड्या, अरे गाड्या का काय सांगितले हो यांचे किंमत? काय सांगितली यांची? किती? 60. बर बर. जुळलेले आहेत?
6,000 आहे.
6 दात आहेत. शेतकरी आहेत काय? नंबर सांगा असला तर.
नंबर नाही सांगता यायचा.
बर बर बर. घेतले काय? बर बर. साळेगाव बाजारात दिसते मित्रांनो, हे साळेगाव चालले आहेत.
तिकडे चार चार नंबर आणि
शेतकऱ्याची बैल जोड आहे. काय सांगितले शेतकरी यांचे?
सांगितलं हो.
1 लाख सांगितले.
हा,
कोणत्या गावचे?
अंबड चिचखेड.
अंबड तालुका, जिल्हा जालना. अंबड तालुका आहे. कमी जास्त होईल का?
होईल ना तुम्ही.
होईल कमी जास्त. मोबाईल नंबर सांगा.
83 90 29 74 43.
83 90 29 74 43. तर मित्रांनो, शेतकऱ्याची बैल जोडे, यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. मामा काय सांगितले वासरांचे? 55. दाताला दोन्ही आदत आहेत. खराब आहेत जरा, पण लयच खराब आहेत.
काय सांगितले यांचे किंमत?
हा त्यांचे काय
काय सांगितली? हा,
सांगाल 75.
75. वासराचे
वासराचे 30.
30,000. पलीकडचं आपलंच आहे, त्याचे काय?
हो, तिचे 33ला ते.
बर, नंबर सांग.
94 03
हां हां
94 01 03.
ठीक. त्याचे 11,000, त्याचे 25,000. हा, त्या जोडीचे किती? 55,000.
5,000.
65 का? बर.
400 जातो.
ते सुट्टा आहे का एकच? त्याचे किती? कप्स होते 25,000 रुपये. त्याचे बैल आपला आहे का लोक? बर, काय सांगितले बैलांचे? 90,000. बर, नंबर सांगा तुमचा.
98 22 00 12 98.
98 22 00 12 98. तर 90,000 सांगाय मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. 35-35 हजारांनी. बाबूराव, हे दोही जोडीत आहेत का सुट्टे आहेत? इकले इकले म्हणतोय ते गाण्यानं. वासरं कुणावाले ते बारकाले? बाबाची आहेत का? काय सांगितले बाबा वासरांचे?
सरपंच
सरपंच आहेत? किती सांगतात वासराचे? 50,000. बर, पाहता मित्रांनो.
ते घ्यायचे कितीला?
मामा दे घ्यायचे 45ला. तर पाहता मित्रांनो, वासरं चांगली आहे. आपलं वासरू एवढंच आहे, म्हणजे हाईटला थोडंच, पण अंगात लय तब्येत लय जाम आहे. ह्यांच्या अंगात समजा ढोकरात बेपरात हे काहीच नाही. आपलं वासरू ताकदीला लय ताकद बाज, हाईटला असं नाही एवढंच ताकद बाज लय, त्याला जोडच भेटा नाही तर जोडच टाकायचं आपल्याला, इकायचं काही विषय नाही. नाव ना तर भले टप्प्याचे टप्प्या खांद्यावाले आणले रे.
नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो हिरापूरमध्ये. मित्रांनो, आजचा हिरापूरचा लाईव्ह बाजार भाव दाखवणार आहे तुम्हाला. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर जर नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूला जी बेल आयकन आहे ती देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो, जेणेकरून आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन येतं. <clears throat> आज आपण जे आहे ते मिडियम मापाचे, मिडियम किमतीचे सर्व बैल पाहणार आहेत आणि तुम्हाला आज हे संपूर्ण जे दावणे आहेत हे आपण दाखवणार आहेत. आज नंबर 1च्या बैल जोडपासून आपण चालू करणार आहेत. काय सांगितलं या बैलाची माहिती, कसे दाताला काय?
दाताला कसं जातो?
कडदातावर आहेत, शेती कामाचे
पूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटीचे, मारायचं वगैरे काय खात्री यांची?
काय नाही, गरीब आहे, लहान लेकरं जातात आम्ही.
कोणी धरू शकतो समजा. तर पाहता मित्रांनो, कोणी धरू शकतं, मारायची वगैरे संपूर्ण तुम्हाला गॅरंटी या बैलांची दिली जाईल. कडदातमध्ये आहेत, शेतीच्या कामाचे बैल आहेत आणि सरासरी टायर गाडीला जर पाहिजे असतील तरी 2-2.5 टनाला एकदम मोकळ्या मनाने चालायसारखी बैल आहेत. तर तुम्ही आवर्जून यांना कॉन्टॅक्ट करा, यांचा कॉन्टॅक्ट नंबर देखील आपण देणार आहेत. काय किंमत सांगितली मामांची?
त्यांची 75,000.
75,000. तर पाहता मित्रांनो, एक शिक्क्यामध्ये बैल जोड आहे आणि फक्त 75,000 रुपये सांगायला आहे. त्यातून देखील व्यवहारात आणखीन कमी जास्त होऊन जाईल. समोर समोर तुम्ही या किंवा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर टाकत आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही या बैलाविषयी माहिती घेऊ शकता किंवा सौदा करू शकता. 75 ही किंमत सांगायला आहे आणि व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. या 2 नंबर जोडीची काय सांगितले?
65,000.
यांचे 65,000. हे बी कडदातावर आहेत, कडदात पाहिजे ना. तर पाहता मित्रांनो, कडदातच आहेत, 65,000 सांगायला. यांचे काय सांगितले?
त्यांची किंमत आहे 80,000.
यांचे 80,000. तर पाहता मित्रांनो, यांची किंमत आहे, हे व्यापारी आहेत सगळे, यांची किंमत आहे 80,000 रुपये. व्यवहारात बसल्यावर किंमत कमी जास्त होऊन जाईल. आपण आता तुम्हाला यांचे तिन्ही व्यापाऱ्याचे कॉन्टॅक्ट नंबर देतो.
मी मागत आहे काय? बोला.
हा, मागा मागा मागा.
बोला यांची.
बोललो, शब्द गेला 80,000.
80,000चा शब्द केला, पण द्या घ्यायचं बोला ना व्यवहाराने.
हा ना, हा तर द्या घ्यायचंच सांगितलं ना आम्ही.
हा, राहू दे 60ला, 65ला दे.
60ला 65ला मग आम्ही तुम्हाला एक किंमत सांगितली ना.
बरं, 65ला दे. हा, किती द्यायची बोला.
नाही ना, मागा तुम्ही योग्य योग्य मागा.
खऱ्यातले हात हात
हा, बोला ना, बोला ना.
बोला ना, चुकीचं नाही मागायला लागलो.
आम्ही चुकीच नाही सांगत.
बोला बोला बोला, बोला ना, मग द्यायचं बोला ना.
बोललो तर आम्ही आता तिथं न्यूजला 80 म्हणलं तर 80च म्हणतो ना तुम्हाला.
अरे 80 पण आज मागमोर व्हावं लागतं व्यवहारात.
1000 कमी द्या.
ते आता सोयरे 70 म्हणते. राहून दे, 2 कमी 70ला जा. हा, जा घेतली. हा
असं घेतलं तर घेतले रे. हा, असं नाही ना.
बघा, 2 कमी 70ला. हा.
जायचे का 79ला?
दोन कम 70 म्हणले सोय रे, दोन कमी करा भाड्यापुरते, भाड्यापुरते दोन कमी करा ठोका.
बरं जाऊन द्या, दोन कमी 80 हा. द्यायचे न्यूजला बी ती बातमी सांगितली ना, हे बघा हा 70ला नाही नाही नाही, जाऊन द्या, दोन कमी 80ला.
व्यवहारात बसल्यावर मागं वर व्हावं लागत.
हा काय म्हणतो ते काय अरे नीच आहे ते.
खरे हा, देऊ मोठी नोट.
तुम्हाला आता न्यूज मध्ये आले म्हणून तुम्हाला आहे, मोठीची गरज नाही.
दोन कमी हा, नोट मोठी येऊ का?
एवढ्या 100 रुपयाला देऊ आम्ही.
तुमचं लांब चाललं बघा केंद्रावर आता,
हा नाही नाही, आम्ही 100 रुपयाला देऊ ना तुम्हाला. नाही नाही, दोन कमीला तुम्हाला सांगितलं आम्ही, घेऊन जा.
केंद्रावर चाललं आता.
हा
मालक म्हणते 2 कमी 80ला आणि शेतकरी मागते 2 कमी 70ला.
केंद्र नाही मला
तर आपण या तिन्हीचे नंबर वगैरे टाकून देऊ, मग कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
मागितले ना. युट्यूबवर चाललं तुमचं. खरेदी मागतो ना आपण काय लबाडी
तुमचा नंबर सांगा.
93 22
करायला लागलो का त्याला? खरेदी मागायला लागलो.
9370 93 22 91 93 43.
93 22 91 93 43.
अहो तुमचा सांगा.
98 50 ते एक द्यायचं होतं त्यांना, पण ते घरीच दिला.
98 50 55 78
त्यांना म्हणलं होतं मी तुम्हाला एक द्या 44
घेऊन पाठवून न्यूज
44.
बाबाला दिला मंगळाच्या.
ठीक.
लगेच कला आता ना.
तुम्हाला नंबर बोलो,
96 96 57 96 04 19 05 05.
मोठ्याने बोलो ना. 96 57 04 19 05. और तुम्हारा बोलो.
86 68 96 93 91.
ठीक. कहाँ पे लेके जा रहे तुम ये बैला खरीद के? कौन से?
नांदूर हवेली.
नांदूर हवेली को बाजार को व्यापार को इसलिए आगे.
व्यापार को व्यापार को.
तर पाहता मित्रांनो, ही बैल जोड मागत होती ती आणि त्यांचा सौदा आपण गेल्यावर देखील चालूच राहणार आहे, त्यामुळं आपण आता पुढचे बैल शूट करू.
मग त्याला सकाळी तिकडे आले आले ऐकलं ते.
<clears throat> Bharat, काय सांगितले त्यांची?
बोला ना. त्यांचे सांगायला 21 आहेत.
सांगायला 1,20,000 आहेत.
हा,
दातावर कसे आहेत?
कडदात करते तर.
कडदात करते.
हो,
पाहता मित्रांनो, कडदातावरचे बैल आहेत. 1,20,000 रुपये सांगायला आहेत. <clears throat> आणि व्यवहारामध्ये किंमत ह्या कमी जास्त होत्या ना, तुम्ही कॉन्टॅक्ट करून सगळ्या गॅरंटी देत.
गॅरंटी तर द्या सगळ्या.
<clears throat> तर पाहताय मित्रांनो, संपूर्ण गॅरंटी देऊ म्हणते. काय नाही, 1000-500 जे काय असते तेवढेच द्या.
हा हा हा,
बैल घेऊन जा, 4 दिवस हाना, 4 दिवसांनी पैसे द्या. तुम्हाला जर काही डाऊट आला तर <clears throat> indirect त्यांना कॉल करून तुम्ही सांगू शकता. हे 2 नंबरचे काय सांगितले?
त्यांचे 1.25 टायरच्या गॅरंटी, 3 टनाच्या.
टायरचे गॅरंटी ते, 3 टनाचे गॅरंटी ते 1,25,000.
हो,
ठीक, ह्यांचे 1,25,000 सांगायला आहेत मित्रांनो. त्या गावरांचे काय सांगितले?
गावरानचे 75.
गावरांचे 75,000. पाहताय मित्रांनो, काळे मोरे बैल आहेत, 75,000 सांगायत. व्यवहारात थोडेफार कमी जास्त होऊन जाईल, तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. हे कोणावाला सुट्टा?
आपलंच आहे.
ह्याचे काय सांगितले?
त्याचे 40.
ह्याचे 40. इकडचं
बरोबर.
हा ह्यांचं आहे का? काय सांगितले ह्याचे सुट्ट्याचे?
35,000. चालू आहे सगळ्याला. किती दाते? भारत तो नंबर सांग.
8459 816578.
हा. ठीक. सगळ्या कामाला चालू आहे. चार दात. हे कोणावाली जोड?
ते आपल्याला ते दोन दोन आहेत दादाला.
ह्यांचे काय सांगितले? दोन दोन दाताला. त्यांचे काय?
त्यांचे 65,000.
65,000. ठीक. सगळ्या ह्याला धरलेले.
सगळ्या याला.
बर, पलीकडचे?
पलीकडचं आपल्याचे.
ते म्हैसूर आणि पांढरा जोड आहे का ते दुईचे?
नाही, म्हैसूर सुट्टा ते सुट्टा.
सुट्टे सुट्टे. बरं, काय सांगितले सुट्टे सुट्ट्याचे?
आले गाड्याचे 35,000.
पांढऱ्याचे 35, म्हैसूरचे? म्हैसूरचे 40. नंबर सांग.
96 99 59 59 94.
बैल कोणावाले ते? बैलाचे काय सांगितले?
बैलाचे 1.25 लाख.
बैलांचे 1.25 लाख रुपये सांगितले. ठीक. तर पाहताय मित्रांनो, इतकी जी बैल आहेत हे आपण पूर्ण टाकलेले आहेत. आणखीन तुम्हाला व्हिडिओ येणारच आहेत पुढचे, परंतु आपण सध्या आता थोडेसा व्हिडिओ जो आहे तो शॉर्टच घेत आहे. 7 मिनिटाचा जवळपास झाला आहे व्हिडिओ. दुसरा व्हिडिओ नक्कीच येईल. त्यातपूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.